नमस्कार मित्रांनो, मी आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं Nishant Shelke Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजलेत सकाळचे नऊ आणि मी रेडी वगैरे झालो आहे. आज आहे रविवार आणि रविवारी आज आम्ही काहीतरी करणार आहोत. काय करणार आहोत मला पण माहिती नाही, पण बघा तुम्ही ब्लॉगमध्ये पुढे. तर आता मस्त रेडी झालो, आता मस्त चहा वगैरे घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. काय पूर्ण दाढी काढले तर जाम मोकळा मोकळा वाटतं ना, थोडंसं इथं काहीतरी ठेवायला पाहिजे होतं. जाम असं सोललेला कोंबडा वाटतोय.
त्याला पण चहा दे, मला पण चहा दे, लगेच जाऊन दे पटकन. मटण आणू, मटण का आण, चिकन अर्धा किलो आणू. आणि मग अं, संध्याकाळी काय माहिती आहे का, संध्याकाळी बकराच आणू. हे आण आपला गावाचा खिमा, दोन आण, मग दोन आण. चिकन पण आण, बकरा पण आणू, बरोबर ना? चलेगा ना?
मग
यांची यांची पार्टी आहे ना, हे पण खाईल ना, हे पण खाईल ना. मग एकच नाही येतील, थोडा थोडा टाकतील करता टाकतील मला काय नाही रे, चांगलं जमेल का नाही?
मी खाईल ना थोडासा घरी, थोडासा घरचा टाकल ना मी. चला,
कचाव कचाव कचाव.
न्यू चप्पल कैसी है बताओ कमेंट्स में. तर मित्रांनो आता
काय ना मस्त ब्लॉग बनतो.
तर मित्रांनो आज आहे रविवार आणि गुरुवारी श्रावण महिना चालू होते. म्हणजे श्रावण महिन्यात सगळ्यांना असतो उपवास, सगळ्यांना म्हणजे आमच्या घरातल्या सगळ्यांना असतो आणि सगळीचकडे सगळ्यांना असतो, तुम्हाला माहितीच आहे. तर आज रविवार आहे आणि रविवार सोमवारी समजा उपवास, मंगळवार बुधवार, हां मंगळवार रविवार मंगळवार आणि बुधवार तीन दिवस एक महिन्यात जेवढं चिकन खात ना तेवढं एक तीन दिवसात खातील. आता तीन दिवस गटारी, त्याला बोलतात गटारी, तुम्हाला माहितीच आहे, गटारी साजरी करणार आता, म्हणजे फुल चिकन वगैरे खाणार, मटन बटन सगळा. तर मला उपवास नसणार आहे, मी खातच राहणार आहे. मध्ये मध्ये बाहेर घरात नाही बनवणार कोण, पण बाहेर जाऊन खाणार आहे. तर आता आज आमचा प्लॅन असा आहे की आज आम्ही बनवणार आहोत चिकन मटन, काय बनवू ते बघू बाहेर. तर आज करणार आहोत गटारी साजरी. म्हणजे आज कसं आहे, सुट्टी आहे सगळ्यांना, म्हणजे आमचे ते सगळे आहेत ते गव्हर्मेंट एम्प्लॉय आहेत, तर त्यांना सॅटर्डे संडे शनिवार रविवार सुट्टी असते. तर मंगळवार आणि बुधवार गुरुवार तेव्हा काय सुट्टी नसणार, त्याच्यामुळे आम्हाला काय करता येणार नाही. तर आज आहे रविवार, तर आज आम्ही करणार आहोत फुल धमाल.
तर चला बघूया आता काय काय करूया बाहेर जाऊन. अजून ठरलं नाही काय करायचे काय आणायचे, फक्त आमच्या घरात जे आणायचे ते झालं आमचं आणून बिनून सगळं बाहेरून जाऊन. पण आता बाहेर आम्ही आज दुपारी करणार आहेत, संध्याकाळी घरी गटारी आणि दुपारी आता बाहेर करणार आहेत. तर चला जाऊन बघूया काय. पहिली पावलं आपल्यापासून उच- पहिले आपण पावलं उचलायला पाहिजे, तेव्हा मागून येतील. चला
आपण यायचं बाजूला घ्यायची.
चला पटकन आता मग जातो, मग भाजी घेऊन येतो. भाजी म्हणजे सायली पैसे द्या चला. ह्यो फायटर कोंबडा जो काय करतो, फाईट करतो, फाईट या कोंबड्यांशी, म्हणून यांना मारून टाकलाय, नंतर त्याला पण मारला.
त्याला मारून टाकलाय. मग स्वतः मेला. राग मारलाय राग.
चलो. बापरे, प्युअर गावठी आहे.
पाय कोण खाणार आहे? काढू काय नको.
नको दे, टाकून दे, कोण नाही खाणार.
दादा काय नाही.
आला काय माहिती का?
हो.
अरे ते कुठल्या पेक्षा चांगलं झालं तो कुठून
वा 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 वा
हे याला फोन कर ना.
वा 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 वा. आता कसं वाटतं? वास मस्त एकदम येतं.
आला रे? अरे नंतर आला यो.
हो ना, आता चमचा घालतो काय? व्हिडिओ चालू केल्यावर चमचा घालतो.
हा, कोंबड्याचा नाही वाटत,
मग कसला वाटतं भात कसा?
बदकाचाच वाटतं, खरोखर बदकाचा आहे हे, बदकाचा आहे हे, याचा आहे खुशीचा केलाय आताच.
तर खाणं पिणं आपला रेडी झालं ना, आलो आता वर खायला बसतो आता सगळे. अजून आमचा एक मेंबर आला नाही, कुठं राहिला तो?
तो अजून मुरबाड.
मग त्याला हाडका ठेवा आता.
शांत शांत.
मी त्याला भाकर दे, त्या
नाही, शांत हो बेटा.
आरामात होता राजा, काय टेन्शन नाही. यो ब यो ब बा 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 बाबा, पाया पडून जेवायला घातलाय नी. तर मित्रांनो आता खाऊन पिऊन घेतो मस्त आणि मग तुम्हाला भेटतो.
एक दोन
ए आईस्क्रीम खायच्या कोणाला? आईस्क्रीम, ए आईस्क्रीम.
माहित मला नाही मग.
गरीबांना वाटतो काय?
नरेश.
तर याने आम्हाला आईस्क्रीम दिला, तो काय बरोबर नाही, क्वालिटी काय बरोबर नाही.
आणायला कोण गेलता? काडी आहे, काडी
हात लावा आता, धरा त्याला कोणतरी.
करतो पैसे सेंड केले किती? साडेचारशे रुपये. नाही, साडेचारशे रुपये केक आणि तीस रुपयाचे फुकट खाल्ले ती आईस्क्रीम.
नंतर नंतर दिलं ते, नंतर पैसे दिले ते.
ते त्याचं पण किती दहा रुपये काय केलं, वीस रुपये पाठवलं त्याला, मला तीस रुपयाचे घेऊन दिले.
ए एकशे एकशे पंधरा पंधरा एकशे पंधरा पंधरा बसतात, शंभर द्या आणि पते एक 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 लॉस करतो पते. जरा बारा शंभर रुपये.
तर मित्रांनो जेवण वगैरे झालं एकदम मस्त. आता आलो घरी आणि झोपतो आता, कारण फोनला पण चार्जिंग नाही. चार्जिंग मित्रांनो आता वाजलेत सव्वा आठ आणि आता आम्ही बसतोय जेवायला. मी आता घरी आहे, आता जेवू मस्त. तर मित्रांनो जेवण वगैरे झालंय मस्त फर्स्ट क्लास. आणि तर बस एवढंच होतं, संपला रविवार. शनिवार रविवार सुट्ट्या पण संपल्या. आता सगळे जातील कामाला, पोरं जातील कॉलेजला. उद्या मी कॉलेजला जाईन की नाही माहिती नाही, बघू उद्या सकाळी उठल्यावर. तर बस आजच्या ब्लॉगसाठी एवढंच, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. ह्या ब्लॉगला करूया इथेच एंड. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद.